नमस्कार मित्रमंडळी, मी Deepa Gavi स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण महाशिवरात्रीनिमित्त उपवासाचा वरईचा भात बनवलेला आहे. शेंगदाणे आणि ओल्या खोबऱ्याची चटणीसुद्धा म्हणजेच आमटी तुम्ही याला म्हणू शकता बनवलेली आहे. तर आता चला मग आपल्या या उपवासाच्या थालीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मी इकडे वरईचे तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तांदूळ अगदी रव्यासारखे राहतात. आणि या तांदळांमध्ये ना पहिल्यांदा चांगलं निवडून घ्यायचं, बारीक बारीक खडेसुद्धा असू शकतात, ते आपण साईडला काढून घ्यायचं आहे आणि मस्त असं दोन तीन वेळा घोळायचं आहे तांदूळ आणि त्यानंतरच वापर करायचा आहे. तर आता काय करायचं, मी इकडे एक वाटी इतके वरईचे तांदूळ घेतले आणि आपण याला आता चांगलं खरपूस भाजून घेऊयात. गॅसचं फ्लेम अगदी बारीक असावं आणि साधारणतः तीन ते चार मिनिटे आपण बारीक गॅसच्या फ्लेमवरतीच वरईचे तांदूळ जे आहेत चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि थोडे थंड करण्यासाठी ठेवायचे आहेत, म्हणजे कोमट करण्यासाठी ठेवायचे आहेत. तर आता हे तांदूळ कोमट होऊ देत तोपर्यंत आपण पाणी ठेवूयात गरम करण्यासाठी. तर मी इकडे ना एक वाटी वरईच्या तांदूळसाठी दीड वाटी इथं दीड ग्लास इतकं पाणी वापरलेलं आहे. पाणी वापरणं खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे मेजरमेंट माप आपण जो म्हणतो खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण यानेच ना आपला वरईचा भात जो आहे सुटसुटीतसुद्धा बनतो किंवा जास्त पाणी झालं तर चिकटसुद्धा होतो. तर आता परफेक्ट माप म्हटलात तर एक वाटी वरईच्या तांदूळसाठी दीड ग्लास पाणी परफेक्ट आहे. तर आता पाणी पहिल्यांदा चांगलं गरम करून घ्यायचं, त्यामध्ये मग आपण चवीपुरतं मीठ घालायचं आणि अर्धा चमचा तूप घालायचं किंवा तेलसुद्धा घालू शकता. तर आता इकडे काय करायचं, आपण त्या भांड्यामध्ये ना वरईचे तांदूळ घालायचे आणि चांगलं मिक्स करून गॅसचं फ्लेम बारीक ठेवून त्याला आपण आता शिजवण्यासाठी ठेवायचं. तर साधारणतः पाच ते सहा मिनिटांमध्ये वरईचे तांदूळ शिजतात. तर तोपर्यंत आपण काय करूयात, मस्त असं आमटीची तयारी करून घेऊयात. तर आता शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा मी अर्धी वाटी इतके शेंगदाणे घेतले आणि एक वाटी इतकं ओलं खोबरंसुद्धा बारीक करून घेतलं. त्यानंतर पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्यानंतर मग दोन बटाटे घेतले. बटाटे आपण चांगले बारीक बारीक असे चिरून घेतले. तर आता काय करायचं, मिरची जी आपण कट करून घेतलेली आहे ती तेलामध्ये चांगली तळायची. एक चमचा तेल घालायचं आणि मिरची पहिल्यांदा चांगली तळून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा. तर आता मिरची चांगली तळली की आपण मिरचीला आता साईडला काढून घेऊयात. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच पहिल्यांदा मिरची घालायची आणि त्यानंतर मग यामध्ये घालायचे शेंगदाणे. तर आता शेंगदाणेसुद्धा आपण परतून परतून चांगले खरपूस तळून घ्यायचे आणि शेंगदाणेसुद्धा मग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये साईडला काढून घ्यायचे. तुम्ही हवं असल्यास शेंगदाण्याचे सालंसुद्धा काढू शकता, पण मी इकडे सालासोबतच आमटी बनवणार आहे.
तर आता चला मी इकडे शेंगदाणेसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये साईडला काढून घेतले. तर चला आता आपण त्याच पातेल्यामध्ये जे आपण बारीक चिरलेले बटाटे आहेत ना ते चांगले तळून घेऊयात. तर याला आपण तळत तळत साधारणतः पाच ते सहा मिनटं परतून परतून घ्यायचं आहे. हलक्या सोनेरी रंगावर बटाटे आपले शिजले पाहिजेत आणि जरा कुरकुरीतसुद्धा होतात, त्याने ना आपल्या आमटीला मध्ये मध्ये असे छान चव लागते बटाट्याची. तर आता काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण शेंगदाणे मिरची घातलेलं होतं ते थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर मग इकडे आपण ओलं खोबरं घालायचं. तर मंडळी ओल्या खोबऱ्यामुळे ना आपली आमटी आणखीनच खूप चविष्ट होते. तर आता यामध्ये मी अर्धी वाटी इतकं पाणी घातले आणि जशी आपण चटणी बनवतो त्या कन्सिस्टन्सीमध्येच वाटून घेतलं, मिक्सरला बारीक करून घेतलं. आता ते आपण साईडला ठेवूयात आणि इकडे तुम्ही बघत आहात सोनेरी रंगावर हलके आपले बटाटे शिजलेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. आता काय करायचं, जे आपण मिक्सरला वाटण करून घेतलं ते यामध्ये घालायचं आणि यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडं पाणी घालायचं आणि ते सुद्धा या पातेल्यामध्ये घालायचं. तर आता तुम्हाला आमटीची कन्सिस्टन्सी कितकी किती हवी ते तुम्ही डिसाईड करू शकता. जर तुम्हाला जाड चटणीसकट ठेवायचं असेल तरीसुद्धा ठेवू शकता, म्हणजे वड्यासोबत वगैरे चटणी म्हणून खाता येईल किंवा आमटीसुद्धा बनवू शकता. तर आता एका वाटीमध्ये ना मी वरईचा भात घातला आणि मस्त असा याला गोल शेप दिला आणि एका वाटीमध्ये चटणी म्हणजेच आमटीसुद्धा ठेवली आणि साबुदाण्याचे वडेसुद्धा मी बनवलेले आहेत. जर तुम्हाला याचा व्हिडिओ बघायचा असेल साबुदाणा वड्यांचा तर तोसुद्धा दिलेला आहे, लिंक नक्की चेक करा. आणि हा व्हिडिओ आवडला की नक्की लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब कराच करा. तर सर्वांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटू पुन्हा आपण नवीन अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.